मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. खेड्यापाड्यांमध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. या वाक्यातील सर्वनाम शोधा. ए गुणवत्ता, बी असते, सी शोधावी आणि डी ती. आणि उत्तर आहे पर्याय डी ती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विशेषण ओळखा. पर्याय पाहूयात. ए जाणे, बी देखणी, सी झोपडी, डी जाणीव. आणि उत्तर आहे बी देखणी हे विशेषण आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. पर्याय ए अरवली पर्वत, बी सह्याद्री पर्वत, सी विंध्य पर्वत आणि डी निलगिरी पर्वत. उत्तर आहे ए अरवली पर्वत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शुष्क प्रदेशातील संचयन भूरूप नाही? ए वालुकागिरी, बी यारदांग, सी लोएस, डी उर्मी चिन्हे. उत्तर आहे बी यारदांग. पुढचा प्रश्न, तो आला की मग मी जाईन या वाक्यातील आलेली सर्वनामे कोणती? पर्याय ए तो की, बी तो मी, सी मग मी, डी तो की मी. उत्तर आहे पर्याय बी तो मी. सांगा पाहूयाचे उत्तर. एक मुलगा शंभर फुटाच्या शिडीवरून पडला तरी त्याला काही जखम झाली नाही, असे कसे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, मित्रांना पोलीस भरतीसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की त्यांच्यापर्यंत हे प्रश्न पोहोचवा. धन्यवाद.